हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सगळ्यांना शुभ सकाळ. आज मी सकाळी सकाळी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि आजचं वातावरण जे आहे, सकाळी सकाळी असंच वातावरण असतं. असं वाटतं की आज दिवसभर पाऊस राहील, पण थोडा वेळ होतो, 11-12 वाजतात आणि लगेच ऊन पडतं. असं बाकीची पूजा वगैरे सगळं करून झालेलं आहे. आज हवा नाही आहे म्हणून मग मी हे दार ओपनच ठेवलं आहे, नाहीतर ते दार लावलं तरच इथे दिवा राहतो, पण आज हवा नाही आहे म्हणून मग मी ओपनच ठेवलं आहे. देवाची पूजा अजून राहिलेली आहे, पूजा करायची राहिली आहे, फक्त दिवाच लावला आहे, ती पण करेलच. आणि ही फुलं बघा, रात्री बरीच फुलं अशी झालीत. हे बघा, बरीच फुलं उमलली आहेत, नाहीतर का सगळ्या कळ्या होत्या, फुलं एक पण नव्हती, पण खूप छान अशी फुलं आलेली आहेत. असो, आज पण मी हे असंच ठेवणार. खूप छान वाटतंय हे असं ठेवल्यावर देवघरामध्ये, काहीतरी वेगळंच वाटतंय असं. आणि आज रोनितला टिफिन पण द्यायचा नव्हता, कारण आज त्याला कॅन्टीनलाच खायचं होतं. तो मला 2-3 वेळा मागे पण म्हटला होता की मला कॅन्टीनला खायचं आहे, पण मी घरी उठून त्याला टिफिन वगैरे बनवून देते, पण असतो ना हेवा असतो, त्याच्या मित्राने वगैरे घेतलं असेल तर मग त्याला असं की मला पण घ्यायचं आहे, मग ते चांगलं असो नसो पण घेणं महत्त्वाचं आहे की हेव्या हेव्यात त्याने घेतलं आहे म्हणून मी पण घेईन. आणि काही नाही, तिथलं जे कॅन्टीन आहे ना ते एकदम छान आहे, कारण त्या ज्या बनवतात त्या आमच्या इथल्या सोसायटीतल्याच आहेत आणि त्यांचा टिफिन सर्व्हिस होती आधी, ते टिफिन द्यायचे मेससारखं, तर मी त्यांच्याकडनं 1-2 वेळा मागवलं होतं, तर ते जेवण वगैरे छान बनवतात. आणि आता त्यांनी कॅन्टीन सुरू केलं आहे स्कूलमध्ये, तर त्यामुळे तिथलं जेवण पण ते छान देतात. एकदा मागे रोनितचा टिफिन हरवला होता तेव्हा मी त्याला तिथूनच सांगितलं होतं घ्यायला, फोन करून मी सांगितलं होतं त्याला द्या, तर त्याला ते आवडलं होतं, म्हणून मग तो सांगतो की नाही मला आज, उद्या मला टिफिन नको देऊ, मला कॅन्टीनलाच खायचं आहे. खरं तर नेहमी नेहमी नाही देणार, पण आता ठीक आहे. आणि असं झालं की व्हॉट्सअपला रोज मेसेज येत असतात की दुसऱ्या दिवशी टिफिनला काय देणार असं. आणि मी असंच व्हॉट्सअप ओपन केलं, तो माझ्या शेजारीच बसला होता आणि बघितलं तर त्यावर दिलं होतं पावभाजी आणि आप्पे देणार आहेत उद्या. तर मग त्याने लगेच नाही मला उद्याच हवंय, मला उद्या सांग तू. मी आधी नाही म्हटलं, पण म्हटलं ठीक आहे, एक दिवस दिल्याने काही हरकत नाही. म्हणून मग आज सकाळी निवांत उठले, कारण टिफिन वगैरे बनवायचा होता.
फक्त पाण्याची बॉटल वगैरे भरली आणि एक फ्रूट त्याला डब्यामध्ये पॅक करून दिलं, बस, बाकी काही नाही. आज टिफिन वगैरे काही दिला नाही, त्यामुळे आता संपूर्ण स्वयंपाक आत्ता करायला सुरुवात करेल. आधी पूजा करते आणि मग स्वयंपाक करते. तर आज ना काहीतरी वेगळं करू. आमच्या गावाकडं ना कांद्याची भाजी करतात, तर ती भाजी मी आज करणार आहे डाळ घालून. तर ती पण मी तुमच्यासोबत शेअर करणार की कशी करतात. असं खानदेशमध्ये करतात, इकडे करतात का मला माहीत नाही, पण तिकडे ही भाजी नसली कोणाकडं तर ही भाजी होते, तर मी ती तुमच्याबरोबर शेअर करणार. चला, पूजा करून घेते आधी आणि मग स्वयंपाकाला लागते. बाकी तर झालंय, फरशी वगैरे झालेली आहे पुसून, फक्त कपडे आणि ते तर नंतर आहे, जेवणानंतर ते आवरेल. चला, पूजा करून झालेली आहे मग आणि फुलं पण होती, तर आज देवांना पण छान अशी फुलं पण वाहिली आहेत. बाहेर गेलं की फुलं येतात घरी, बाहेर नाही गेलं तर मग देवांना फुलं नसतात. तर रविवारी आणली होती, तर मी भरपूर आणली होती फुलं, म्हणून 2 दिवस मला ती पुरली. तर आणि जी मोगऱ्यासारखी दिसणारी जी फुलं आहेत, जी की मी तांब्यामध्ये ठेवली आहेत, मी कालच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की ती खूप छान अशी फुलं आहेत, मला त्याचं नाव अजून पण नाही माहिती आहे. तर मी तिला त्या फुलांना तसंच जपून ठेवलं आहे आणि त्याच्यातच तांब्यामध्येच ठेवलं आहे, कारण बाकीच्या ज्या कड्या आहेत त्या फुलायच्या राहिल्यात. आणि तुम्ही इथे बघू शकतात की खूप असं काम माझं जे आहे ते वाढलेलं आहे. आणि मी पूजा वगैरे झाला आणि चहा करायला घेतला. चहा एका बाजूला चहा ठेवला होता आणि एका बाजूला मी दूध गरम करायला ठेवलं होतं की दूध पण गरम होऊन जाईल. आणि चहा जो होता तो एकच कप होता, त्यामुळे पटकन तो झाला, उकळला आणि मी त्याला कपात गाळलं. आणि माझ्या म्हणजे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत की असं विसरायला होतात, आपण ती करतो पण ती नंतर लक्षात राहत नाही की आपण हे केलंय. आणि हे माझ्याबरोबर खूपदा होतं, मी बऱ्याच गोष्टी या विसरून जात असते आणि नंतर लक्षात येतं की आपण हे असं केलं होतं किंवा असं असो. तर असंच इथं माझ्यासोबत झालं. मी एका बाजूला चहा गाळून घेतला आणि असं विचार केला की दूध फुल गॅसवर तापून घेते, जेणेकरून इथंच उभं राहून दूध गरम झालं की मी पुढे बसून निवांत चहा वगैरे घेईल. तर मी फुल गॅस केला आणि माझ्या लक्षातच राहिलं नाही की मी गॅस फुल केला आणि मी कप घेऊन पुढे गेले आणि चहा पीत बसले. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मी फुल गॅस केला होता दूध गरम पटकन व्हावं म्हणून. आणि तोपर्यंत बघायला आले तोपर्यंत जे दूध होतं ते पूर्ण सांडलेलं होतं. जो चहा मी निवांत बसून पिणार होते तो अर्धा कपात आणि अर्धा असंच झालं. असो, पुसून घेतलं सगळं. भांडे पण जे होते माझे रचायचे राहिले होते आणि तिथं बाकीची भांडी होती आणि त्यावर पण ते दूध जे आहे ते सगळं वाहून तिथंच गेलं. परत ती एक्स्ट्रा एक्स्ट्रा म्हणजे डबलच काम झालं. जी भांडी दुधाची भरली होती मला आता ती परत डबल घासून घ्यावी लागेल.
बाकीची जी होती ती इकडच्या साईडला होती, त्यामुळे ते बरं झालं. पण कटिंग बोर्ड वगैरे, चॉपिंग बोर्ड वगैरे तिथं होतं, तर मग ते सगळं दुधानं भरलं. गॅस ओटा वगैरे क्लीन करून घेतला, भांडे रचून घेतले आणि इथं मी आता भाजी करायला घेतली. ही चण्याची डाळ आहे घेतलेली. भाजीमध्ये जी कांद्याची भाजी असते त्यामध्ये चण्याची डाळ जी असते ती टाकतात. तर या इथे ना मी याला धुवून घेईल स्वच्छ आणि कुकरला लावेल. एक दोन शिट्ट्या घेईल कुकरच्या आणि डाळ ही पूर्ण शिजवू द्यायची नाही आणि पूर्ण अशी कच्ची पण नाही राहू द्यायची. दोन शिट्ट्या घ्यायच्या की ती भाजी जे ती डाळ जेव्हा आपण भाजीमध्ये घालू तर पटकन भाजी तयार होते. तर दोन शिट्ट्या घेऊन घेईल आता कुकरला आणि डाळ ही जी आहे ती रेडी राहील. तर आता कांद्याची जी भाजी आहे ती आता मी करायला घेते. मी इथं 5-6 जास्त 7 कांदे घेतले, कारण खूप छोटे छोटे, एकदम छोटे छोटे कांदे आणि कांद्याची भाजी म्हटल्यावर त्यात कांदे लागतीलच आणि छोटे छोटे आहेत म्हणून मग मी इथं 7 कांदे घेतलेत. नाहीतर मोठा कांदा असला, एवढा मोठा कांदा असला की 2 कांद्यात पण भाजी होते. तर मी आता याला चिरून घेते लांब लांब काप करून. मी एक चिरून दाखवते तुम्हाला. हे बघ, असा लांब लांब, बारीक चिरायचा नाही, असा लांब चिरायचा, तेव्हा ती भाजी छान लागते. आता मी हे सगळे कांदे जे आहेत ते चिरून घेते. आणि मोठा कांदा असला ना त्याचं पण असं चिरायचं, जितके लांब असतात ना तेवढं छान दिसते पण आणि चव पण छान लागते, मोठा लांब असा कांदा असला की. डाळ शिजवली आहे आणि पूर्ण अशी नाही शिजवली आहे, एकदम थोडीशी कच्चीच आहे, म्हणजे ती भाजीमध्ये पण शिजून जाईल. तर थोडीशी शिजून घेतली आहे आणि कांदा संपूर्ण चिरून झाला आहे. लसूणचे तुकडे करून घेतलेत, पेस्ट करून घेतली तरी चालते, मी तुकडे घेतलेत. आता भाजी करायला घेते.
तेल घालते, 2 पळ्या तेल. तेल गरम झालं आहे, आता त्यामध्ये मोहरी घालते. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालायचं, लसूण आणि याला आता मिक्स करून घेते. कांदा घालून घ्यायचा सगळा. आणि याला पूर्ण लाल असं भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे छान लाल. एका बाजूला ना मी पाणी गरम करायला ठेवून देते, म्हणजे भाजी जी आहे ती पटकन होईल. कांदा जोपर्यंत होईल तोपर्यंत पाणी पण गरम होऊन जाईल, म्हणजे वेळ लागणार नाही भाजी व्हायला. कांदा बऱ्यापैकी लाल झालाय, परतून झालाय छान. या भाजीमध्ये फार असे मसाले टाकायची गरज पडत नाही. शेंगदाण्याची कूट ज्या भाजीत घालतो त्या भाजीमध्ये, तर यामध्ये पण शेंगदाण्याचं कूट जाणार आहे, म्हणून यामध्ये फक्त लाल तिखट आणि हळद. आधी हळद घालते आणि लाल तिखट. मी छोटे स्पून आहे म्हणून 3 स्पून वापरते छोटे. आणि यामध्ये जी डाळ आपण शिजवून घेतली थोडीशी, तर ती पण घालायची.
आता बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यामुळे पटकन भाजी होईल. नाहीतर जर साधं पाणी, थंड पाणी जरी टाकलं ना, मग ते पाणी उकळायला जरा वेळ जातो. आणि आज मिस्टरांना जायचं आहे लवकर ऑफिसला, तर म्हटलं चला लवकर करूया. तर इथं पाणी पण गरम झालं आहे. पाणी मी बऱ्यापैकी घालेल, कारण त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण जाणार आहे आणि भाजी घट्ट होते कूट घालून. तर पाणी मी अजून घालते थोडं. आणि मी भाजी जरा जास्तच बनवते, कारण पातळ भाजी ही चुरून खायलाच जास्त मजा येते. आणि मी भाकर बनवणार आहे, तर हे भाकरीबरोबरच छान लागतं. भाजी उकडली आहे आणि आता त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे. बारीक आहे, पूर्ण बारीक करून घेतलं आहे. आता ते कूट घालते. आणि आता याला पूर्ण शिजवून घेईल. जी डाळ आहे मी थोडी कच्ची ठेवली होती, आता तिला जोपर्यंत ती शिजते तोपर्यंत भाजीला शिजवून घ्यायची. मग भाजी रेडी आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालेल, भाजी तयार आहे. आता पहिले भाकरी करून घेते.
मीठ टाकायचं राहिलं होतं, मीठ टाकते, नाही तर भाजीत मीठच राहिलं नसतं.
भाकर करून घेते आता आणि भाजी पण तिकडं शिजते तोपर्यंत एक भाकर झाली, एक तव्यावर आहे आणि एक आता थापून घेते. तर मला ना आधी मी भाकर ही 11वी 12वीला असताना शिकले. त्यावेळेला ना 10वीपर्यंत मी स्वयंपाक अजिबात केला नव्हता. म्हणजे किचनमध्ये काहीही केलेलं नव्हतं, गेलेच नव्हते. म्हणजे असं काही बनवायचा प्रश्नच नाही, कारण बहीण होती मोठी, तर ताईच करायची सगळा स्वयंपाक वगैरे. आणि तिचं मी 10वीत असताना तिचं लग्न झालं आणि ती लग्न करून गेल्यानंतर ना माझ्यावर वेळ आली. आता आईची नजर जी होती ती माझ्यावर होती की आता ती ती गेली आहे सासरी, आता तुझी वेळ येईल तोपर्यंत तुलाही सगळं यायला पाहिजे, स्वयंपाक वगैरे आपापलं सगळं जमलं पाहिजे. तर मला पण आईने लगेच 10वीच्या ज्या सुट्ट्या होत्या त्या स्वयंपाकामध्ये लावल्या. म्हणजे शेवटची जी भाकर असायची ती मला करायला लावायची.
आणि मी भाकर करायचे. तर नेहमी भाकर करताना ना ती माझी भाकर डायरेक्ट परातीलाच चिटकायची, म्हणजे मला जमायचीच नाही अजिबात. मग मी एक नजर आईकडे बघायचे, मग आई म्हणायची की असं करायचं तसं करायचं तेव्हा जमते. खरं तर मी 10वीच्या सुट्ट्यांमध्ये पोळ्या करायला शिकले होते. भाकर ही मी 12वीच्या सुट्ट्यांमध्ये करायला शिकले होते, कारण भाकर ही सोपी नाही आहे, चांगल्या चांगल्यांना जमत नाही, मला काय जमणार आहे. तर मी 10वीच्या सुट्ट्यांमध्ये बऱ्यापैकी पोळ्या वगैरे करायला शिकले. हळूहळू हळू मग कॉलेज सुरू झालं, मग कॉलेजमध्ये पण असा वेळ मिळायचा नाही फारसा, पण रात्रीच्या वेळेस मात्र मम्मी करायलाच लावायची, जमलं पाहिजे म्हणून, आणि मग भाकर पण करायला लावायची. तर भाकर ही माझी नेहमी गोल गोल फिरण्याऐवजी ती परातीला चिटकायची. मग आईनं एक हात लावला की मग ती बरोबर व्हायची. तर असं करत करत मग मी भाकर जी आहे ती करायला शिकले. आणि आता कोणीही सांगितलं, कितीही सांगितलं की तू इतक्या इतक्या भाकऱ्या कर, मी आरामात करू शकते. कारण आता मोठी, आधी मी फार छोटी भाकर करायची, एवढी तवा फुल भरून एवढी मोठी भाकर मला जमायची नाही. आई करायची, माझी आई करायची भाकर, पण मी नेहमी लग्नानंतर पण ना मी छोट्या छोट्याच करायची, एवढ्या मोठ्या भाकरी ज्या आहेत त्या करायची नाही. पण हळूहळू हळूहळू सवय झाली आणि मग करायला शिकले. तर कधी कधी असं व्हायचं की मी लाटून घ्यायची, पण लाटलेली जी भाकर असायची ना ती छान अशी फुलायची नाही किंवा कधीतरी बसून जायची किंवा तळे पडायचे, अशी छान अशी भाकर व्हायची नाही. पण नंतर नंतर ना हळू मी थापायला शिकले आणि ती एकदम व्यवस्थित जी भाकर आहे ती होते आणि असं छान वाटतं स्वतःलाच की आपणही भाकरी वगैरे करू शकतो. आणि भाकरी सगळ्या करून झाल्या होत्या माझ्या आणि भाजी पण झाली होती. तर त्यात कोथिंबीर जी आहे ती घालत होते आणि कोथिंबीर मी भरपूर घालते. पातळ भाजी असली तर त्यात भरपूर कोथिंबीर घालायची, अशी पण ती भाजीमध्ये एवढी काय फारशी दिसून येत नाही. तर मी भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि चवही छान लागते कोथिंबीर घातल्यानंतर. स्वयंपाक झाला होता आणि त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. तर भाजी जी असते ना, पातळ भाजी म्हणा असं काही, पण ती ना अशी लावून लावून खाण्यात अजिबात मजा नसते. जेव्हा अशी चुरून त्यावर जी भाजी टाकून खातो ती वेगळीच काहीतरी चव असते. आणि ते लावून लावून खाण्यात ना मला तरी म्हणजे आमच्या घरी प्रत्येकाला, सासरी प्रत्येकाला असंच चुरूनच खायची सवय आहे. पातळ भाजी असली की कोणीच लावून असं खाणार नाही. छान असं मोळायचं, चपाती असो भाकरी असो, छान असे ताटामध्ये तिला मोडायची आणि त्यामध्ये भरपूर रस्सा वगैरे असा टाकायचा आणि मिक्स करून खायचं. असंच आम्हाला प्रत्येकाला सवय आहे. म्हणून आमच्याकडे सुकी भाजी ही अजिबात म्हणजे असं नुसतं सुकी भाजी तर ती अजिबात खाल्ली जात नाही, त्याबरोबर पातळ भाजी ही हवीच. म्हणून मला नेहमी सवय आहे, कोरडी सुकी भाजी जरी असली तरी त्याबरोबर मी काही ना काही बनवत असते, कढी वरण असं काही ना काही बनवत असते. आणि जर पातळ भाजी बनवली तर त्याबरोबर सुकी भाजी पाहिजे असं काही नाही आहे, तेवढ्यातच होतं. तर इथं छान मी असं चुरून घेतलंय आणि आता छान असं मस्त खाऊन घेईल. तर भाजी खूप छान झाली होती, तुम्हीही करून बघा भाजी. जेवण वगैरे झाली आहेत, मिस्टर गेलेत ऑफिसला, मी पण ते गेल्यानंतर जेवण झालं होतं आणि थोडा वेळ बसले, कारण व्हिडिओ जो आहे तो एडिटिंग वगैरे मला करून घ्यायचा होता. तर थोडा वेळ मी बसून होते आणि आता कामं भरपूर आहेत, कामं करून घ्यायची आहे, कपडे भरपूर आहेत. शनिवार रविवारचे जे कपडे आहेत ते धुतलेले नाही आहेत, म्हणजे जे खराब होते जास्त म्हणलेले ते मला हाताने धुवावे लागतात किंवा नवे असले ते, आणि जे खराब नाही आहे की क्विक वॉश होऊ शकतात तर मग मी ते मशीनला लावते. जसं की यांची जीन्स वगैरे असली तर रोज ते नवीन घालत असतात, त्यामुळे तिला मशीनला लावली की लगेच धुवून होते. असो, तर आजची जी भाजी होती कांद्याची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे पुण्याकडे होते का हे मला माहीत नाही आहे, आणि होत असेल तर नक्की तेही कमेंट करून सांगा. आमच्या खानदेशमध्ये तरी ही भाजी केली जाते आणि मोस्टली माझ्या आईकडे ही व्हायचीच व्हायची, नेहमी व्हायची. तर मी खरं तर तिकडनंच शिकले, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावी. तर नक्की सांगा कशी झाली, टेस्ट तर एकदम छान होती, तुम्हीही करून बघा, नक्की कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.